नमस्कार सर्वांना. तर कशा आहात तुम्ही सगळे? पहिल्यांदा माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आशा करते की तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आपण बनवणार आहोत बेसन लाडू. थंबनेल पाहून तुम्हाला तर कळालंच असेल. तर आपण आज बिना पाकाचे बेसन लाडू करणार आहोत. तर बेसन लाडू बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर मी ते इथे घेतलेलं आहे. तर मी 2 वाट्या बेसन पिठाचे लाडू करणार आहे, म्हणून मी 2 वाट्याप्रमाणे तुम्हाला सांगणार आहे. तर मी ते 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 वाट्यासाठी मी इथे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अख्खी साखर नाही, पिठी साखर, आणि 1 चमचा इलायची पावडर घेतलेली आहे. जर तुम्हाला 4 वाट्या करायच्या असतील तर तुम्ही 2 वाट्या पिठी साखर घेतली तरी चालेल आणि 1 वाटी तूप घेतलं तरी पण चालेल, पण मी ते 2 वाट्याचं करत आहे, त्यामुळे मी तुम्हाला 2 वाट्याप्रमाणे सर्व साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथे मी गॅस चालू करून कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी बेसन अगोदर थोडंसं गरम करून घेणार आहे.
गरम करून म्हणजे
थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. मी अर्धी वाटी तूप घेतलं होतं, अर्धे वाटीतलं त्याच्यातलं अर्धं तूप मी घातलेलं आहे. आणि नंतर थोडंसं भाजून घेतल्यानंतर परत 5-10 मिनिट भाजून घेतल्यानंतर परत आपल्याला जेवढं तूप म्हणजे वाटीमध्ये शिल्लक होतं ते तूप मी परत टाकून इथे मिक्स करून घेत आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे, कारण की आपण जर फुल गॅस केला तर बेसन पीठ आपलं हे करपतं, त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की आपल्याला एकदम लो फ्लेमवरतीच आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. आणि मला इथे मी अर्धी वाटी तूप घेतल्यामुळे मला थोडंसं तूप कमी वाटलं, म्हणून मी अजून 2 टेबलस्पून वरतून तूप घातलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी बेसन कमीत कमी अर्धा तास ते 40 मिनिट म्हणजे 30 ते 40 मिनिट मला पूर्ण हे बेसन भाजण्यासाठी लागत आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम बेसन आपलं इथं छान तयार झालेलं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये घातली मी इलायची पूड. आणि काय होतं शेवटी अशा थोड्याशा गुठळ्या होतात, त्यामुळे लवकर ते मिक्स करता येत नाही, त्यामुळे मी ते काटे चमच्याने मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता काय करायचं, एका ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि काढून घेतल्यानंतर आपल्याला अर्धा ते 1 तास परत आपल्याला हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे, कारण हे मिश्रण खूप गरम असतं. सुरुवातीला तुम्ही अजिबात हात लावू नका, नाहीतर काय होतं खूप चटके बसतात. आणि अर्धा ते 1 तासानंतर बेसन थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे पिठी साखर. मी सुरुवातीला अर्धी वाटी पिठी साखर घालते.
सुरुवातीला काय करायचं, जेवढी बसेल तेवढीच घालत राहायचं आणि मिक्स करत राहायचं. कधी कधी काय होतं, साखर कमी लागू शकते, कधी जास्त लागू शकते. तर मला ही एक वाटी जी साखर होती ती एकदम परफेक्ट तेवढी लागलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मी हाताने एकदम असं कुस्करून घेत आहे, जेणेकरून आपलं पीठ एकजीव होईल आणि साखर आणि जे आपलं मिश्रण तयार केलेलं आहे ते एकजीव होईल. तर पाहू शकता आपलं मिश्रण एकदम छान असं तयार झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला लाडू बांधून दाखवते. तर तुम्ही हव्या त्या शेपमध्ये तुम्हाला ज्या आकारामध्ये तुम्हाला लाडू बांधायचे आहेत तुम्ही त्या आकारामध्ये बांधून घेऊ शकता. तर मी इथे गोल गोल बांधून घेत आहे. पाहू शकता तुम्ही दोन्ही हाताने हे करून बांधून एका हाताने परत गोल गोल फिरून एकदम गोल असा तयार केलेला आहे आणि त्याच्यावरती बदाम कट करून एक एक लावलेला आहे. तुम्ही हवं तर काजू किंवा पिस्तासुद्धा लावू शकता किंवा बेदाणे मनुके लावू शकता. तर मी तुम्हाला आणखी एक लाडू बांधून दाखवत आहे. तर पाहू शकता तुम्ही मी अशा प्रकारे सगळे लाडू बांधून घेत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की आताच दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे अशा प्रकारचे लाडू सर्वजण करतात आणि खूप छान लागतात. नक्की ट्राय करून बघा. आणि मला पाठीमागच्या गऱ्याच्या लाडूच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती की ताई तू जसे गऱ्याचे लाडू करून दाखवलेस ना, आम्हाला सेम तसेच बेसन लाडूसुद्धा करून दाखव. तर त्या ताईच्या म्हणण्यानुसार मी आज इथे बेसन लाडू करून दाखवलेले आहेत. तर पण ते पाकातील होते आणि हे बिना पाकाचे आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी पाकाचे लाडूसुद्धा शेअर करेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त खा आणि मस्त राहा. बाय.